नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आठवे वेतन आयोग लागू, पगारात होणार चौदा हजार चारशे रुपयांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त आहे. या घोषणेमुळे सुमारे एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी मीडिया वृत्तानुसार दोन महत्त्वाच्या निर्णयाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महागाई भत्त्यात वाढ, डीए मध्ये चार टक्क्यांची वाढ अपेक्षित. पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे महागाई भत्त्यात डीए मध्ये चार टक्क्याची वाढ करण्याची शक्यता. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डीए मिळत आहे. जर ही वाढ झाली तर डीए चौपन्न टक्क्यापर्यंत पोहोचेल. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट ठरणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार तीस हजार रुपये असेल तर चार टक्के डीए वाढीनुसार त्याच्या पगारात दरमहा सुमारे एक हजार दोनशे रुपयाची वाढ होईल. वार्षिक पातळीवर पाहिले तर हा आकडा सुमारे चौदा हजार चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतो. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यास मदत करेल. आठव्या वेतन आयोगाची स्थापना. दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आठव्या वेतन आयोगाची स्थापनेची घोषणा. भारत सरकार साधारणपणे दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन करते. मागील म्हणजेच सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आला होता. यामुळे आता आठव्या वेतन आयोगाची स्थापना होणे अपेक्षित आहे. जर आठवा वेतन आयोग लवकरच स्थापन झाला तर तो दोन हजार सव्वीस मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची अपेक्षा असते. यामुळे सर्व केंद्रीय कर्मचारी या घोषणेकडे आशेने पाहत आहेत. कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी लाभ. या दोन्ही निर्णयाचा एकत्रित परिणाम केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. एका बाजूला महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे त्यांच्या तात्काळ उत्पन्नात वाढ होईल, तर दुसऱ्या बाजूला आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे भविष्यातील पगारवाढीची आशा निर्माण होईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या क्रियाशक्तीत वाढ होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. तसेच हे निर्णय देशाच्या अर्थव्यवस्थेलाही चालना देण्यास मदत करू शकतात, कारण वाढीव उत्पन्नामुळे बाजारपेठेत अधिक पैसा येईल. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. सध्या तरी ही सर्व माहिती मीडिया वृत्तावर आधारित आहे. सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली केलेली नाही. त्यामुळे या निर्णयाबद्दल आणि त्यांच्या अंमलबजावणीच्या तारखांबद्दल निश्चित माहिती मिळवण्यासाठी सरकारच्या अधिकृत घोष घोषणेची प्रतीक्षा करावी लागेल. तरीही या संभाव्य निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. महागाई भत्त्यातील वाढ आणि नवीन वेतन आयोगाची स्थापना या दोन्ही गोष्टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी महत्त्वाच्या ठरतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.